Republican Party of India Athawale गट आणि चेंबूर नागरिक उत्कर्ष समितीच्या वतीने आदरणीय नेते रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत चतुर्थी भक्तजन स्वागत सोहळा आयोजित करण्यात आला होता. रवी गायकवाड रिपाई नेते यांनी अनंत चतुर्थी भक्तजन स्वागत सोहळा प्रेम, करुणा आणि अतूट समर्पणाने भरलेला उत्सव आयोजित केला. हा शुभ कार्यक्रम समाजाच्या सर्व स्तरातील भक्तांना एकतेच्या आणि भक्तीच्या भावनेने एकत्र आणतो. प्रेमाचा संदेश म्हणून आयोजकांनी विचारपूर्वक सर्व भाविकांसाठी स्वादिष्ट भोजन आणि मिनरल वॉटरची व्यवस्था केली. या कार्यक्रमात बोलताना खासदार राहुल शेवाळे यांनी Republican Party of India Athawale गट आपल्या समृद्ध संस्कृती आणि वारशाची विविधता स्वीकारणाऱ्या सामाजिक कार्यक्रमांबद्दलचा अतूट बांधिलकीबद्दल प्रशंसा केली. हा कार्यक्रम एकतेच्या शक्तीचा आणि आर पी I Athawale गटच्या एकजुटीच्या भावनेचा पुरावा आहे. चेंबूरमध्ये हा केवळ उत्सव नाही, सुसंवाद, भक्ती आणि सर्व नागरिकांना एकत्र आणणाऱ्या मूल्यांचे हे खरे दर्शन आहे. या प्रसंगी माजी मंत्री अविनाश म्हातेकर, सिद्धार्थ कासारे, अमित तांबे व रिपाई कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अनंत चतुर्थीच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माझे मित्र रवी गायकवाड हे दरवर्षी या ठिकाणी पूर्ण आयोजन करतात. ज्या गणपती विसर्जनाकरता मंडळ येतात, मूर्ती येतात, त्यांचं स्वागत या या उपक्रमाच्या माध्यमातून ते करत असतात आणि जे गणेश भक्त आहेत त्यांच्याकरता पण अल्पोपहाराची संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी केली जाते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा नेहमीच सामाजिक उपक्रम राबवणारा पक्ष आहे आणि सामाजिक बांधिलकी राबवणारा पक्ष आहे. आज अनंत चतुर्थी आहे, उद्या ईद मिलाद आहे, तोही सण आम्ही उत्साहाने आनंदाने सगळेजण एकोप्याने या ठिकाणी साजरे करतो आणि मला अभिमान आहे रवी गायकवाड दरवर्षी अनंत चतुर्थी असून ते इतर जेही सण सर्व सणांना, सर्व समाजाच्या लोकांना, सर्व धर्माच्या लोकांना सामावून घेऊन या ठिकाणी कार्य करत आहेत. माझ्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
गणेश चतुर्थी निमित्त दहा दिवस गणपती बाप्पाचा जो सण आहे आणि त्या सणाच्या निमित्त रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेब हे प्रत्येक पॅन्डलमध्ये प्रत्येक विभागामध्ये जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतात. त्याचबरोबर चेंबूरला रवी गायकवाड हे चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि त्या त्यांच्या आधिपत्याखाली या चेंबूर नाक्यावर गणपती बाप्पाच्या येणाऱ्या चेंबूरमध्ये जेवढं गणपती बाप्पा येतात त्या गणपती बाप्पाचं स्वागत करतात रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं. खरं म्हणजे हा रिपब्लिकन पक्ष आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि मला ह्या नाक्यावर सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, त्यांना घेऊन चालायचं आहे. अशा माध्यमातून रविभाऊ गायकवाडांचा हा संकल्प आहे. आणि मला वाटतं आजच्या प्रसंगी उपस्थित असलेले रोजगार आघाडीचे अमित तांबे आहेत, आमचे प्रकाश बाबा आहेत, खंडूभाऊ जमदाडे आहेत, सुनील बनसोडे जे आहेत, ही सर्व मंडळी आहेत, किसनजी रोकडे आहेत, इकडचा गौतम भाऊ आहेत. खरं म्हणजे ह्या आरत्या आजचा दहावा दिवस आहे. आज हा दहा दहावा दिवस गणपती बाप्पांना आज निरोप देण्याचा तो दिवस असतो आणि हा परंपरागत रिपब्लिकन पक्षाच्या नेते, ह्या विभागाचे नेते चेंबूरचे रवी गायकवाड हा.
ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपण Republican Party of India Ramdasji Athawale साहेब यांच्या आदेशानुसार हा गणेश भक्तांची आम्ही या ठिकाणी सेवा करत असतो. गणेश बाप्पाला, गणपती बाप्पाला आम्ही एकच साकडे घालणार आहोत. येणाऱ्या दोन हजार चोवीसचा भारत आणि आत्ताचा जो भारत आहे तो सुजलाम सुफलाम व्हावा आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आरोग्य निरोगी राहो हीच आम्ही गणपती बाप्पाकडे मागणी करणार.